वाव, किती सुंदर मेहंदी आहे ना, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्हाला अशी मेहंदी काढून घ्यायची असेल तर दिलेल्या आयडीवरती कॉन्टॅक्ट करा.
नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. माझ्यासोबत आहे रुमाना. तर खूप छान अशी मेहंदी काढते ती आणि तिचं स्वतःचं युट्यूब चॅनल सुद्धा आहे. तर तिच्या चॅनलला सुद्धा सगळ्यांनी नक्की सपोर्ट करा. खूप छान अशी मेहंदी काढते आणि आज मी खास मेहंदी काढण्यासाठीच आलेली आहे. ती सुद्धा मेहंदी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रुमाना, आपका जो चैनल का आईडी वगैरह क्या क्या नाम से चैनल है, बोल दो.
रुमाना हेना आर्टिस्ट यूट्यूब चैनल का नाम है.
ओके, तिचं इंस्टाग्राम आयडी सुद्धा आहे आणि इंस्टाग्रामला पण नक्की तुम्ही फॉलो करा आणि आपल्या युट्यूब चॅनलवर सुद्धा तिचं युट्यूबचं सुद्धा स्वतःचं चॅनल आहे, तर नक्की तुम्ही फॉलो करा. कोणाच्या जर ऑर्डर असतील तर ती घरी येऊन सुद्धा, घर पे जाके भी करती हो?
हाँ, अगर पुणे में होगा तो करती, मतलब यहाँ से.
पुण्यामध्ये जर असाल तुम्ही तर पुण्यामध्ये ती घरी जाऊन सुद्धा ती मेहंदी काढून देते.
साइडर्स का मैं 500 के मतलब उसके थ्रू ही लेती हूँ, 500 के आसपास.
पर हँड या दो?
दोनों हाथ.
दोनों हाथ. आणि और ये दुल्हन का वगैरह कैसे स्टार्ट है?
का 300, 3000 से स्टार्ट है. उसका पैकेज रहता है. लेग्स पर और दोनों हैंड्स.
ओके, तर बघू शकता अंदाज त्यांनी सांगितलेला आहे. रुमानाने अंदाज सांगितला तुम्हाला की 500 पासून साधारण स्टार्ट होती आणि ब्रायडलची पण साधारण 3000 पासून स्टार्ट होतीये. तर जर कोणाला जर ऑर्डर द्यायची असेल तर नक्की तिला मेसेज करा, तिला इंस्टाग्रामवरती फॉलो करा. आपण आता मेहंदीला सुरुवात करूया, चला तर मग. आता बघू शकताय आपली मेहंदी काढण्याला सुरुवात झालेली आहे आणि खरंच एकदम आता मी पण खूप एक्सायटेड आहे की कशी मेहंदी होणार आहे.
एक हात तर माझा आता कंप्लीट झालेला आहे, दुसऱ्या हातावरती सुरुवात केलेली आहे आणि दुसऱ्या हातावरती मी मस्त शुभचिन्ह अशी करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इकडे मस्त कमळ आहे, त्यानंतर गजलक्ष्मी जे आहे, त्यानंतर अजून पूर्ण जे कलश किंवा स्वस्तिक, ओम असं सगळं मी या हातावरती, दुसऱ्या हातावरती काढून घेतले. आणि आता बॅकसुद्धा झालेली आहे, बघू शकता हाताचे पूर्ण दोन्ही हाताचे बॅक साईडला पण मेहंदी काढून झालेली आहे. खूपच छान अशी मेहंदी काढली आहे, पाहू शकता खूप सुंदर अशी मेहंदी आहे. तुम्हाला जर अशी मेहंदी काढून घ्यायची असेल, तुमच्या लग्नाच्या काही ऑर्डर असतील तर नक्की तुम्ही दिलेल्या आयडीवरती कॉन्टॅक्ट करा, त्यांना मेसेज वगैरे करा.
बघू शकता खूप सुंदर अशी मेहंदी काढून झालेली आहे. बॅक साइड आहे ही आणि ही जी आहे फ्रंट साइड बघू शकता, खूप सुंदर अशी मेहंदी आहे काढलेली. आणि तुम्हाला जर अशीच छान मेहंदी काढायची असेल तर तुम्ही नक्कीच तिच्या आयडीला, जी आयडी तुम्हाला दिलेली त्याच्यावरती फॉलो करा सगळ्यांनी. आणि जर कोणी पुण्याच्या भागात असताल तर घरी जाऊन नक्कीच तुम्हाला ही मेहंदी काढून दिली जाईल. अशी सुंदर सुंदर मेहंदी काढायची असेल तर नक्की तुम्ही DM करा. आणि जर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ जो आहे तो आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ सोबत. Bye bye.